श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आता गुरुपौर्णिमा आलेली आहे, त्याच्यावरच मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहेत. खूप सहज, सोपे आणि खूप लाभदायक आहेत. आपल्या ह्याच्यामध्ये गुरुपौर्णिमेला खूप महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेला किंवा हे असे काही दिवस येतात आपल्या संस्कृतीमध्ये, ज्याच्यामध्ये जर आपण त्या दिवशी उपाय केले तर त्याचे जास्त लाभ आपल्याला मिळतात. म्हणूनच आपण ते दिवस सोडता कामा नये, कारण आपल्याला रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये एनर्जीची सुद्धा गरज असते, ऊर्जेची गरज असते, पॉझिटिव्ह ऊर्जेची गरज असते. आणि गुरुपौर्णिमा हा तर खूप खास दिवस आहे. गुरुपौर्णिमा प्रत्येकाला आपल्या गुरुबद्दल खूप आदर, आत्मीयता असते. लहानपणापासून ज्यांनी आपल्याला शिकवलं, आपल्याला घडवलं ते आपले गुरुजन. प्रत्येक क्षणी आपल्याला ज्यांनी आपली साथ दिली ते आपले मित्र. आणि थोडीशी हळद घ्या आणि त्याच्यामध्ये कच्चा दूध टाका आणि ते मिक्स करून जिथे तुम्ही पेपर, तुमच्या कोणतेही संपत्तीचे पेपर, तुमचे अजून पैसा वगैरे तुम्ही ज्या तिजोरीमध्ये ठेवता त्या तिजोरीवर ते श्रीम काढायचं आहे भक्तिभावाने. खूप भक्तिभावाने, म्हणजे असा मनात विचार करायचा की लक्ष्मीदेवी, विष्णुदेवी आणि भूदेवीच्या कृपेने माझ्या तिजोरीमध्ये काही कधीच कोणत्या गोष्टीची कमी पडू नये, सतत तिजोरी माझी भरलेली असू दे, असं मनातल्या मनात बोलत विचार करत श्रीम असं हळदीच्या लेपनाने काढायचं आहे. कच्चं दूध आणि हळद ह्या दोन्हीचं मिश्रण करून श्रीम काढायचं आहे. पुन्हा एकदा सांगते. आता या दिवशी आपल्याला फक्त गुरुला प्रणाम करायचा, या दिवशी पुरतंच फक्त गुरुचं ऐकायचं असं नाही करायचं आहे. तर काय करायचं आहे, आपण फक्त गुरुला मानतो पण गुरुने सांगितलेलं मानत नाही. तर आजच्या दिवशी आपल्याला हा संकल्प पण करायचा आहे की हे गुरुवर, ज्या मार्गावर, जो मार्ग तुम्ही दाखवला आहे त्या मार्गावर मी मनापासून चालण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि गुरुला नमन करायचं आहे, वंदन करायचं आहे. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. नेहमी हसत राहा.